नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. Amalner तालुक्यातील मारवड येथील सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखेवर एका कर्जबाजारी शेतकऱ्याने गंभीर आरोप केले आहेत. पीक कर्ज वेळेत फेडूनही बँकने आपल्या तीन टक्के सरकारी अनुदानाचा लाभ नाकारून आर्थिक फसवणूक केल्याचा दावा शेतकरी सुभाष निंबा वाडिले या माजी सैनिक शेतकऱ्याने केला आहे. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन सखोल चौकशीची मागणी करत मला न्याय मिळावा अशी विनंती करण्यात आली आहे. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
दादा, काय सांगाल? आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलं होतं आपल्या अ, फसवणुकीवरून, काय सांगाल?
मी आज बँकेत आलो होतो. माझं नाव सुभाष निंबा वाडिले, राहणार एक तास, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. मी बी एस एफमधून रिटायर आलेलो आहे. माजी सैनिक आहे आणि मी बँकेतून कर्ज घेतलं होतं. तीन लाख रुपये लम लग लगभग तीन लाख रुपये कर्ज घेतलं होतं Central Bank of Maharashtra, Central Bank of India, शाखा मारवड. तर मी बँकेने मला मेसेज केला की तुम्हाला तेरा तारखेपर्यंत तीन लाख वीस हजार रुपये भरायचे. तर मी ते बँकेला अकरा सहा दोन हजार पंचवीसला चेक टाकला आणि तो तेरा तारखेपर्यंत, तेरा सहा दोन हजार पंचवीसपर्यंत बँकेत सबमिट झाला. मग त्याप्रमाणे बँकेने मला जे गव्हर्मेंटच्या नियमाप्रमाणे जे सात पर्सेंट व्याज घेते गव्हर्मेंट पीक कर्जावर आणि वेळेवर कर्ज भरल्यानंतर जे तीन पर्सेंट शेतकऱ्याला त्याचं परतावा देते, तो परतावा मला शेतक बँक देऊन नाही राहिला. याला कारण असं आहे, कारण की एका शेतकऱ्याचे कर्ज थकबाकीदार होतं, त्याच्या वे पंधरा पंधरा वीस वर्षाचं थकबाक थकबाकी होती. तर त्या तिथं त्यांनी बँकेने एका मध्यस्थीला घेतलं आणि त्या माणसाला तीन लाख सत्याऐंशी हजाराचं जे कर्ज होतं ते त्यांनी बँकेने तीन लाख चाळीस हजार रुपये सांगितलं. तर मग त्यानंतर तो माणूस आमच्याकडे आला, आम्ही आणि पोलीस पाटील आम्ही बसलो आणि त्यानंतर आम्ही त्याला पुढचा आम्ही मार्ग सांगितला त्याला की आपण पुढे जाऊ. तर मग पुढे गेल्यानंतर आम्ही ते कर्ज त्या त्या शेतकऱ्याचं एक लाख सोळा हजारमध्ये बँकेने नील केला. म्हणजे सव्वा दोन लाख रुपये त्या बँकेचे ब- त्या शेतकऱ्याचे बँक लुटत होती. आता हा कशा प्रकारचा लूट होता, तो बरबली होता का कसा होता, कशा प्रकारे घेत होती बँक, ते आम्हाला काही कळलेलं नाही. आणि तो जाता तो जर झालेला आहे बँकेने आम्ही जो प्रकार केला होता, बँकेने ज्याप्रमाणे त्या मान शेतकऱ्यावर अन्याय केला होता, आम्ही त्याचा त्याला न्याय मिळवून दिला. त्याचा राग म्हणून बँकेने माझ्यावर आता हा राग काढलेला आहे की मी टायमावर तेरा सहा दोन हजार पंचवीसला तीन लाख वीस हजार भरूनसुद्धा मला ते तीन पर्सेंट जे व्याज भेटायला पाहिजे गव्हर्मेंटचं ते देत नाही आहे बँके. तर मी आता कलेक्टर साहेबांना भेटलो, त्यांनी तसा रिमार्क्स दिला आहे की तुम्ही एल डी एम साहेबांना भेटा, त्यांना त्यांनी दिलेलं आहे, पुटअप केलेलं आहे. आता पुढची प्रोसेस ते काय करतात त्यानंतर मग आम्ही पुढे त्याबद्दल आम्ही पुढ पुढचा विचार करू.
बरं, आता आपली काय मागणी आहे नेमकी?
माझी एकच मागणी मागणी आहे की या बँकेवर मला तर अशी मागणी आहे माझी की या बँकेवर यांना फसवणुकीचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कारण की ज्याप्रमाणे बँके ना म्हणजे बँक आहे ती नावाला, पण हे ना ते एक म्हणजे एक दलालीचा अड्डासारखं बनलं आहे ती बँक.
कुठली बँक आहे, कुठली शाखा आहे?
ही बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, शाखा मारवड आहे आणि तालुका अंमळनेर आहे.